येरवडामध्ये शास्त्रीनगर पोलीस स्टेशन म्हणजे सामाजिक सलोखा राखण्यासाठी व समाजकंटकांना जो जरब बसवण्यासाठी हे कामकाज करत आहे. पण काही गोष्टी समाज परिवर्तनासाठी सर्वांसाठी या ठिकाणी सलोखा राखण्याचं काम या ठिकाणी येरवडा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. पी आय असो, अनेक पी आय या ठिकाणी आले, अनेक अनेक अधिकारी आले, पण येरवडा भाग या ठिकाणी सलोखा राखण्याचं काम या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अनेकदा या ठिकाणी पाहायला मिळाले. गेली चाळीस पंचेचाळीस वर्षे आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी पाहतो आहोत. येरवडा भाग म्हणजे स्लम एरिया, लक्ष्मीनगर असो, लक कामराजनगर असो, जयजावनगर असो, येरवडा गाडीतळ असो, हा सर्व जो भाग आहे हा सर्व पिछडलेला भाग आहे, मागास भाग आहे. पण या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम या ठिकाणी येरवडा पोलीस स्टेशनच्या वतीने होत आहे. दरवर्षी या ठिकाणी अनेक सण साजरे होतात, पण या ठिकाणी दत्त जयंतीचा हा सण साजरा करण्यामागं हा उद्देश असा आहे की या ठिकाणची जी जनता आहे, या ज्या ठिकाणची नागरिक आहेत, फक्त पोलिसांना घाबरायचं कारण नाही की सामाजिक काम करत असताना ते या भागामध्ये धार्मिक तेढ निर्माण न होता सर्व धर्मसमभावाच्या माध्यमातून येरवडा पोलीस स्टेशनचं काम चालतं. त्याचाच हा एक भाग म्हणून दत्त जयंती दरवर्षी या ठिकाणी साजरी होते. सर्व सा जाती धर्मातले लोक येऊन या ठिकाणी या उत्सवात साजरे होत साजरा करण्यामध्ये उपस्थित राहतात व सामाजिक सलोखा राखण्याचं काम या ठिकाणी होतं. मी येरवडा पोलीस स्टेशनचं या ठिकाणी पी आय बागवान साहेब तसेच त्यांचे सर्व कर्मचारी वृंद यांचं मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो. कारण का असंच काम त्यांच्या हातून चांगले उपक्रम घडत जावो आणि समाजामध्ये परिवर्तनाची एक लाट येवो, सर्व धर्म समभाव हा सलोखा राखला जावो, हीच आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने, येरवडा विभाग कृती समितीच्या वतीने व सर्व येरवडेकर बांधवांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.